एकुलती एक मुलगी आहे आमची.
छान आहे, पसंत आहे मला.
अरे वा तात्या, तारीख कधी धरायची मग?
ते आम्हाला जरा प्रश्न विचारायचे आहेत.
हो, विचारा ना.
पॅकेज किती म्हटले तुम्ही?
15 लाखाचं आहे सध्या, आता वाढेल.
गावाकडे जमीन वगैरे?
आहे ना, 3 एकर जमीन आहे, सध्या वडील बघतात.
तुम्ही पुण्यातच असाल ना मग? फ्लॅट पुण्यात?
हो, फ्लॅट आहे ना.
त्याचा हप्ता पगारातून जात असेल ना?
नाही, EMI संपलेत आता.
तात्या, चांगलं आहे स्थळ, घेऊ करून.
आम्हाला पण पसंत आहे स्थळ. झाली तारीख?
नाही.
का हो, काय झालं? काही चुकलं का आमचं?
तुम्ही एवढे सगळे प्रश्न विचारले मला, पण एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा राहूनच गेला नाही.
कोणता?
की माझ्या मुलीला आयुष्यभर खुश ठेवशील का? आणि तुम्हाला मी नाही तर माझ्याकडे असलेला पैसा जास्त पसंत आहे. म्हणून राम राम.
लगीन गुन्हा झाला.